हाय.
तर गाईज, आता आम्ही बालाजी कॉर्नर.
तुला आवाज घशांची निघा ना का चोरी. गाईज, आता आम्ही झुडिओमध्ये आल्यावर
जीवावर आला खायला म्हणून तिला देतात. वा.
आणि उपसाचा कॉन्ट्रॅक्ट सगळा इकडे दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. Hello guys, welcome back to our channel. तर आता तुम्हाला आठवण असेल, आम्ही कव्वा अंकुदीच्या ब्राईड टू बीला खारघरला गेलतो. तर आता किती दिवसानंतर आमच्या अंकुदी आमच्या तावडीत भेटले. आता तिला घेऊन आम्ही चालतो खारघरला. तिथे बघू शकता आमच्या जिजूंच्या गाडी. चला, मी आरव अर्धा तयारी इथे होते गाडी, बघू शकता.
आरोजी.
हाय. फोटो कार बोलली बाय. आता आम्ही झुडिओमध्ये आल्यावर थोडीशी शॉपिंग करायची आम्हाला, काही बी घेता मी. चला गाईज, काही समजतच ना क जेऊ इथं. काय झालं? फुकटची भेटली म्हणून लावून घेतली. तू भेटलेली आहे मी बघ मार मार खाला.
कसला आला पण तो.
फाटली ना.
तर गाईज, आता आम्ही बालाजी कॉर्नर.
तुला आवाज घशांची निघा ना का छोटी. आता आम्ही बालाजीमध्ये आल्यावर खुशाला जरा खायला. आणि इथं बघू शकता, ही नुसती उऱ्या मारताना दोघांनी हैराण केले गाईज. झुडिओमध्ये पण माझा डोका झाला फार.
हे बघ, हे बघ.
गाईज, आता आम्ही पिझ्झा खात आहोत.
काय तुझे पैसे घेतो तू?
इकडं बघा आता बोबा बिबा काही हाणले, इंग्लिश ड्रिंक कंची का माहित, बघू दे ना.
गरम गरम कसं खाऊ? गाई त्यांचा आता जीवावर आला खायला म्हणून तिला देतात.
बाय काशी.
वा.
का बाय का?
हा, बाय बोलते, बाय बाय बोलते.
मांजरीला. पिझ्झा संपत नाही आई मांजरीला पिझ्झा.
ती बी ना,
ती बी ना संपत.
गाय, तुम्ही बघू शकता, एवढी जागा असून पण इकडे बघा. आमचा हेवी ड्रायव्हर
अरे बाबा, अरे बाबा, इकडे इकडे बघा गाईज माग.
बघू शकता तुम्ही, हेवी ड्रायव्हर खूप हेवी आहे गाईज.
चष्मा लावून एकदम रेलची सफारी करताना आरो भाई.
आणि इकडे पाणी
बारिश मस्त आणला तो.
पडताना.
पाय घसरून पडल्यावर तुझं बोंबलशील, टनाटन तुझं बोंबलशील, टनाटन.
करायला पाहिजे होता अंगू का आरवचा ती पिपेरी होती ना, ती हाणायला पाहिजे होती ना, हात द्यायला जरा बसवायला खास तवर याने बसवलीस ती अक्का खायचं पैसे वसूल झालं असतं.
हा, नाही तर बसायला पाहिजे होते ना. म्हणजे मी कुठं तुम्हाला नेत इज्जत घालवताय.
जाईल तिथे इज्जत घालवत.
नॉनसेन्स.
चाललो गाईज आता इस्कॉनला आम्ही. आईला माझे चप्पल.
हो, बसंती लौकी.
गाईज कवरा भारी वाटतं बघा जरा इस्कॉन टेम्पल ना कंदी मग मला माहीतच नव्हतं बरा तुम्ही.
चांगलं तुझं. गाईज, आणखी तिची दोन पोरा रस्ता क्रॉस करताना बघू शकता.
बारकी बारकी दोन पोरा गाईज. जारव पळालेला आहे आता. आणि इथं बघू शकता किती भारी दिसतं इस्कॉन आपला. सध्या गाईज आता पुरशी काहीतरी मागील सावरा सगळा आहे त्यांना कचामचा.
आता तो आरो आरो मागे आले म्हणजे तुम्ही समजून घ्या.
गाईज बघा किती छान वाटतं इथं असं. मला गाईज इथं आता आम्ही चाललो पावतान. ए ए आत द्या. हे बघा यांची मस्ती चालू आली गाईज. इकडे येऊ उतारले. काय बोलतो सारव? बाबा तुम्ही डेंजर आहात बाबा.
आणि उपसाचा कॉन्ट्रॅक्ट सगळा इकडे दिलेला आहे, बघू शकता तुम्ही बाबा. आणि बघू शकता इकडे temple, photoshoot photoshoot photoshoot.
इकडे ही बघा.
आहे मस्ती करून आणि बसलेला आहे.
आता आम्ही जरा हॉरर एरियात आलो. एवढा कालो ग इथं. या बघा, यांचं अजून मागच. अरे आद्या पार्सल म्हणा हे रे. हा बोल ना. गाईज, आम्ही फुलतोरला परलेला भेटला ग. काय तुम्हाला शिकवला ना का परलेली गोष्ट उचलायची ना? हा?
ना ना, म्हणून तर मग थांब, कचरा फेकतो ना.
बघ ना, जशी काही हिच्या अंगावर साप पडणार आहे. गाईज, आरव पळालेला आहे. बोला चिंगले बोले. तुम्ही आता काय बोलू. गाईज, आरवला बघा अंकुदिनी कसा धरले.
आम्ही गाडी 500 किलोमीटर थांबवले.
काय बोलतास, मोजून आलीस वाटतं.
पण इकडे एकुलता एक असला.
आमच्या आराध्या चुती आहेस तू, पारशील म्हणा. हे पाल्यांची मुलं येतात ना. ऍक्च्युली बोल म्हणा पण इंजिनियर सजय बिहारी. हा थांबा, आरवचा आवाज आलेला आहे. कालोख कालोख.
गाईज, आम्ही प्रशांत कॉर्नरला आलो आता मिठाई घ्यायला. चलो चलो. गाईज, आम्ही टेस्ट करायला घेतले बघा.
गाईज, इथं आमचं पॅक झालं, पॅकेट बॉक्स.
गाईज, आमचं पॅक होतोय, तुम्ही बघू शकता. 4000चा आम्ही, 4000चा आम्ही
आम्ही पाच रंगी मिठाई मिठाई घेतले प्रशांत कॉर्नरची. आम्हाला वर्कर सोरायला येत होता. बरं राहून दे, तवरा नको करू.